नमस्कार, आपण हे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, ते कस्तुरी मेथी घेतली आहे, धने पावडर घेतली आहे, तिखट घेतली आहे आणि ओवा घेतला आहे आणि हळद घेतली. तर हे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहोत. तर तांदूळाचं पीठ आपण मी जे आपले रेशनचे तांदूळ असतात ते तांदूळाचं पीठ आपण गिरणीतून दळून आणलेलं होतं आणि त्या तांदूळाच्या पिठामध्ये ते पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं मोहन टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. तर हे बघा, एक वाटीभर पीठ घेतलेलं होतं, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं, मीठ टाकलं आणि आता आपण इथे त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी, तिखट, हळद आणि असं सगळं टाकलेलं आहे. थोड्याशा ओवा टाकलेल्या आहेत आणि छान अशी ही आपल्याला दिवाळीसाठी मुलांना आपण शंकरपाळे तर गोड खारे शंकरपाळे बनवतो, पण मैद्याचे बनवतो, तर आपल्याला हे तांदूळाच्या पिठाचे बनवायचे आहेत. अगदी स्वादिष्ट असे हे तांदूळाच्या पिठाचे येणार आहे. अगदी सुंदर, खायला अगदी चविष्ट लागणार आहे. तर हे तांदूळाच्या पिठाचे अगदी सोप्या पद्धतीने आपले रेशनचे तांदूळ असतील तरी चालेल, ते मी आपण तुम्ही घरी मिक्सरमध्ये सुद्धा दळू शकतात, पण तुम्हाला वाटलं तर मी तुम्ही गिरणीतून सुद्धा अर्धा पावशेर वगैरे असे दळून आणू शकतात. आणि थोडंसं पाणी टाकून तर त्याच्यात मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे थोडीशी आणि ते असं छान असं घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. अगदी छान असे आपल्याला कुरकुरीत असं हे बनवायचं आहे. पूर्ण रेसिपी क्रिप स्क्रिप्ट न करता पूर्ण रेसिपी बघा. बघा, एका वाटीचा एवढा गोळा तयार झालेला आहे. आपण एक वाटी जे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे ते, तर त्याचा एवढा गोळा तयार झाला. त्याच्यात थोडी कस्तुरी मेथी, तर तुमच्याकडे कस्तुरी मेथी नसेल तर तुम्ही साधी कोथिंबीर टाकली तरी चालेल, तुम्हाला वाटलं तर हिरवी मिरची टाकली तरी चालेल मिक्सरमधून काढून. तर मी हे जे आहे हे अगदी कमी साहित्यात बनवलेलं आहे. तर आपण आता इथे एक गोळा घेतलेला आहे आणि तो गोलपाट लाटण्यावर मस्त अशी पोळी लाटून घेणार आहोत. छान अशी पोळी लाटून घेतली घेणार आहोत. ही बघा अशी इथे आपण इथे पोळी लाटून घेणार आहोत. थोडंसं पीठ लावून आणि ही अशी छान अशी ही पोळी लाटून घेणार आहोत. अगदी छान पदार्थ येणार आहे. तर दिवाळी स्पेशल हा पदार्थ आहे. दिवाळीला खूप जणांना शंकरपाळे करतात, पण मैदा काहींना मैदा खायचा नसतो, तर हे आपण तांदूळाच्या पिठाचं करायचं आहे. आणि अशी पोळी लाटून झाली आणि तिचे बघा आपण असे मोठे मोठे चौकोनी तुकडे करायचे आहे. तर मी हे असे छान असे चौकोनी तुकडे केलेले आहेत. तर तिच्यात आपण ते चौकोनी तुकडे केल्यानंतर असं मध्ये मध्ये कापून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे हे असे चौकोनी तुकडे केल्यानंतर आणि हे असे मध्ये काप केल्यानंतर असा राऊंड करायचा, अलगद असा राऊंड करायचा आहे. हा बघा असा राऊंड, अलगद असा राऊंड केला आणि तो आपण एका बाजूला, तर सगळ्या याला तशाच पद्धतीने मध्ये चिरा पाडून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने आपण इथे मध्ये चिरा पाडून घेतलेले आहेत आणि आपण इथे असा छोटासा असा राऊंड करून घेतलेला आहे, चॉकलेटसारखा हा राऊंड.
तर बघा अशा पद्धतीने अगदी छान सगळे असे एका वाटीच्याच प्रमाणात घेतले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्तसुद्धा करू शकतात, पण मुलं आवडीने खातील असा हा पदार्थ आहे.
पूर्ण याचे सगळ्या याचे असं करून घ्यायचं आहे आपल्याला. काहीतरी वेगळा आकार म्हणून आपण केलेला आहे, नाही तर आपण याच्या शंकरपाळीसुद्धा करू शकतो, पण अशा पद्धतीने केलं तर वेगळा आकार मुलांनाही आवडीने खातील. आणि तांदूळाचं पीठ असल्यामुळे एकदम कुरकुरीतपणा येत असतो त्याला. अशा पद्धतीने आपण सगळे याला असं करून घेतलेलं आहे आणि असे राऊंड केलेले आहेत आणि छान अशी बघा आपले सगळे तयार झालेले आहेत असे. आणि इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम के झालं की आपण छान त्याच्यात असं छान मस्त असं तळून घेणार आहोत. कुरकुरीत असे हे तळून घे बघा आपण आता इथे तेलात टाकलेले आहे आणि छान असे हे कुरकुरीत असे करू करून तळून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा, खूप सुंदर असा हा पदार्थ येणार आहे आणि झटकन होणार आहे. आणि तांदूळाच्या आपले जे रेशनचे तांदूळ आहे त्या त्याच्यापासून तयार केलेला आहे. आणि छान असं आपण आता हे सगळे असे तळून घेणार आहोत. आणि थोडेसे लालसर होऊ द्यायचे आहे आणि म्हणजे ते कुरकुरीत असे होतात, असे छान असे बघा अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण तळून घेत आहोत. आणि थोडंसं रंग बदलतोपर्यंत आपण हे बघा असे खरपूस असे तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते खायला अगदी कुरकुरीत असे लागतात. बघा अशा पद्धतीने आपण इथे हे सगळे तयार करून घेणार आहोत. परत आपण थोडेसे राहिले होते तर ते सगळे असे आपण आता तळून घेणार आहोत. तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप छान असे हे रेशनच्या तांदुळापासून केलेले कुरकुरीत असे छान असे नमकीन म्हणता येईल याला, आपली खायला खूप सुंदर लागतील. आणि लहान मुलांना जर अशा पद्धतीने तुम्ही खाऊ तयार करून ठेवला तर खूप छान हा दिवाळीसाठी पण खूप सुंदर हा झालेला आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान
हे बघा किती छान असे आपले हे झालेले आहेत कटलेट, छोटे छोटे छान. आणि हे आपण तांदूळाच्या पिठाचे, हे बघा किती सुंदर आवाज बघा,
आणि असे मऊ अगदी हे बघा छान कुरकुरीत असे. आपण तर शंकरपाळे नेहमीच करतो, पण हे अशा तांदूळाच्या पिठाचे करून बघा, अगदी छान असे झालेले आहेत. अगदी छान आहे बघा, कुरकुरीत आवाज पण येतो. हे बघा, तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअरिंग करा.